जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे कामोठे येथे येत्या पंचवीस तारखेला मोठ्या संख्येने सभा होणार आहे. या सभेला मोठ्या प्रमाणात पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, मावलचे मो मतदारसंघातील सर्व सर्व मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि साहेब त्या ठिकाणी मोदी मुक्त भारत या विषयावर लोकांच्या समोर येणार आहेत. तलोदा एम I D सीचे प्रश्न असतील, सी ई टी पीचा विषय आहे, या ठिकाणी गुजरातला सोडून गेलेल्या या ठिकाणी कंपन्या आहेत, उरणचा केंद्र केंद्राचे प्रकल्प आहेत, त्या ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिल मिळत नाही. यो मोठ्या प्रमाणाचा एक मोठा प्रश्न आहे, तो त्या ठिकाणी साहेब नक्कीच उपस्थित करणार आहेत. राजसाहेबांच्या विरोधात शिवसेना, बी जे पीवाले आक्रमक झालेले आहेत, कारण त्यांना काँग्रेस राष्ट्रवादी विरोधक दिसत नाही, राजसाहेब विरोधक त्यांना दिसायला लागले महाराष्ट्रामध्ये. हे मोठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विजय आहे.
राजसाहेबांची कामोठे येथे सभा होणार आहे. ही अतिशय एकदम जोरदार सभा करण्याचं सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी त्याच्यासाठी कामाला लागलेले आहेत आणि ही सभा आम्ही चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडणार आहे. ही सभा कोणत्याही राजकीय पक्षा पक्षासाठी होणार नसून, कोणत्याही उमेदवारासाठी होऊन होणार नसून नरेंद्र मोदी आणि अमित शाह याच्या विषयी असणार आहे. त्यांनी जी काय हुकमशाही केलेली आहे आणि जे काय त्यांनी आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये राजकारण चालू केलेलं आहे, सर्वसाधारण माणसाचा जो जे त्यांनी गलाचेपी केलेली आहे आणि त्याविषयी साहेब त्या त्या विषयावरती साहेब निश्चितपणे बोलणार आहेत. आणि हे ऐकण्यासाठी सर्व पनवेल तालुक्यातील उरण तालुका, खालापूर, खोपोली येथील सर्व ताकद लावून सर्व मनसैनिक याच्यासाठी उतरणार आहेत या सभेसाठी.
सन्माननीय राजसाहेबांची जे महाराष्ट्रभर सभा चालू आहेत, याच्यामध्ये आपल्याला एक पाहायला मिळालं की लावरे तो व्हिडिओ हा ऐकला की जे विरोधक आहेत त्यांच्या छातीमध्ये जोरात अशी कळ येतो की लावरे हा व्हिडिओ बोलल्यानंतर आणखी आपला पर्दाफाश किंवा जे आपण जे थापा मारले जनतेसमोर ते जनतेसमोर येणार आहेत. त्याच्यामुळे विरोधक आहेत, विरोधकांमध्ये जे घाबर घबराटीचं वातावरण जे आहे हा निर्माण झालेलं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत मा देशाची जनता नरेंद्र मोदी आणि अमित शहाला त्यांची जागा दाखवून देणार.
राजसाहेबांची सभा ही आता कामोठे इथं होणार आहे, ही सभा एकदम जोरदार होणार आहे. याच्यासाठी मनसेचे सर्व सेलची लोक जोरदार कामाला लागलेले आहेत. म्हणून सैनिक जोराने तिथे व्हॉलंटिअरचं काम करत आहेत आणि वाहतूक सेनेच्या जेवढ्या गाड्या येतील कुठल्याही पक्षाचा झेंडा दिसणार नाही, फक्त तिथं मनसेचाच झेंडा दिसेल.